ganpati bappa morya, तू है जीवन की काव्य रेखा.
तर मुख्य रस्ता हा तुमचा मुख्य रस्ता
के दिए में उजाला,
हा मुख्य रस्ता आणि मग इथून आत आलात,
में है हर
हे बघा हा कार्टर रोड मेन आहे आणि इथून आत आलात की तुम्हाला हे असं कोळी समाजाचा एक शेड दिसेल, त्या शेडच्या बाजूने रस्ता आहे, तो सरळ रस्ता मंदिराकडे जातो. आणि हा कार्टर रोडचा वॉकिंग पाथ आहे. मुख्य रस्त्यावरून आलात की तुम्हाला मग सरळ हा जो पातळ रस्ता आहे तो पकडून जायचा आहे, तर त्याच्याने सरळ तुम्ही मंदिराकडे जाल. चला नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज मी आलो आहे मुंबईतील समुद्राच्या मधोमध असलेलं असं एक श्री सागर विनायक मंदिर म्हणून आहे, तिथे भेट द्यायला. आणि खूप सुंदर वातावरण आहे. असा कच्चा रस्ता आहे, माझ्या मागे बघत असाल तुम्ही, जो मेन कार्टर रोड आहे आणि मेन कार्टर रोडमधूनच गुगल मॅपद्वारे तुम्हाला येता येईल. आणि माझ्या मागे हा असा रस्ता तुम्हाला बघता येईल, जो अशी पायवाट गेली आहे. तर खूप सुंदर अशी त्रिमुखी गणपतीची मूर्ती इथे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तेच आज दर्शन घ्यायला सागराच्या मधोमध आणि मुंबईमध्ये स्थित असून फार कमी लोकांना माहिती आहे ह्याबद्दल, तर आपण तिकडे आज व्हिजिट देणार आहोत आणि मंगलमय वातावरण असं आहे. तर चला मित्रांनो, let's see.
Ganpati Bappa Morya, तू है जीवन की काव्य रेखा. मिट्टी के दिए में उजाला, तेरी मूरत में है हर सवाल का हवाला. तू है विघ्नहर्ता, तू है मोदक का स्वाद, तेरी कृपा से है जीवन की हर बात. वक्रतुंड महाकाय, सूर्य को तुमने सिखाया, रोशनी का हर रंग तुमसे ही चमकाया. ganpati bappa morya, तू है जीवन की काव्य रेखा. तेरे नाम से ही सुलझे हर मुश्किल का पल, तूने लिखी है तकदीर, तू है विधाता.
तेरी महिमा का गीत गाता है हर भक्ता. मूषक की सवारी, मोदक का प्रसाद, तू है भक्तों के दिल की हर फरियाद. मिट्टी के दिए में उजाला, तेरी मूरत में है हर सवाल का हवाला. तू है विघ्नहर्ता, तू है मोदक का स्वाद, तेरी कृपा से है जीवन की हर बात. वक्रतुंड महाकाय, सूर्य को तुमने सिखाया, रोशनी का हर रंग तुमसे ही चमकाया. ganpati bappa morya, तू है जीवन की काव्य रेखा. तेरे नाम से ही सुलझे हर मुश्किल का पल, तूने लिखी है तकदीर, तू है विधाता. तेरी महिमा का गीत गाता है हर भक्ता. मूषक की सवारी, मोदक का प्रसाद, तू है भक्तों के दिल की हर फरियाद. मिट्टी के दिए में उजाला, तेरी मूरत में है हर सवाल का हवाला. तू है विघ्नहर्ता, तू है मोदक का स्वाद, तेरी कृपा से है जीवन की हर बात. वक्रतुंड महाकाय, सूर्य को तुमने सिखाया, रोशनी का हर रंग तुमसे ही चमकाया. ganpati bappa morya, तू है जीवन की काव्य रेखा, तेरे नाम से ही सुलझे हर मुश्किल का पल। तूने लिखी है तकदीर, तू है विधाता। तेरी महिमा का गीत गाता है हर भक्ता। मूषक की सवारी, मोदक का प्रसाद, तू है भक्तों के दिल की हर फरियाद. मिट्टी के दिए में उजाला।
मित्रांनो, माझ्या मागे बघत असाल तुम्ही, आता पाणी भरती आली आहे, त्यानंतर हे पाणी पूर्णपणे पाण्यात जाईल हे, तर बाहेर जाता येणार नाही, त्यामुळे आता निघतोय मी. बोला ganpati bappa morya. मी आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि हे अद्भुत असं मुंबईचं मंदिर तुम्हीसुद्धा कार्टर रोडला कधी खार साईडला आलात तर नक्की या आणि व्हिजिट द्या. खूप मंगलदायी आणि मन प्रसन्न करणारं वातावरण आहे आणि खूप सुंदर असं समुद्राच्या आतमध्ये मंदिर आहे. फार कमी लोकांना माहिती आहे मित्रांनो, नक्की या, याचा इतिहास वगैरे काही माहीत नाही आहे, पण समुद्राची कोळ्यांची समुद्रापासून रक्षा करणारं हे मंदिर म्हणून समुद्रामध्ये उभं आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. कोळ्यांचा खूप विश्वास आहे, कारण का लोक यांच्या होड्या आहेत कोळ्यांच्या, तर होड्या समुद्रात टाकण्या अगोदर ते येऊन पूजा वगैरे करतात, त्यामुळे हे मंदिराचं महत्त्व फार छान आहे. आणि त्रिमूर्ती अशी मंदिराची मूर्ती आहे गणपतीची, तर नक्कीच व्हिजिट देण्यासारखं आहे मित्रांनो, नक्की या. अशी पायवाट आहे छोटीशी, मुख्य रस्त्यापासून पायवाट मिळेल, पण भरतीच्या वेळी येऊ नका, कारण का आता बघा पाणी भरते सगळं, मी आलो तेव्हा काहीच नव्हतं, तर त्या तो एक काळजी घ्या. आणि खूप सुंदर मंदिर आहे, पाच मिनिटाच्या वॉकिंगवर आहे, तर नक्की या, व्हिजिट द्या. आणि आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुमच्या कमेंटद्वारे कळवा. आम्ही अशी नवनवी ठिकाण तुमच्यासाठी आणत जाऊ. आणि मित्रांनो, तुमच्या कमेंटची खूप गरज आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो. चला पुन्हा भेटू. जय शिवराय.